महाराष्ट्र सहकारी बँक घोटाळा म्हणजे चर्चित असा Shikhar Bank Ghotala. या घोटाळ्यात उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचं नाव चर्चेत आलं होतं. भाजपने हा मुद्दा उचलून धरला होता. पण आता Ajit Pawar भाजपसोबत सत्तेत सामील होताच या प्रकरणात अजित पवारांना सुखद धक्का मिळालाय. शिखर बँक घोटाळ्याप्रकरणी अजित पवारांना दुसऱ्यांदा क्लीन चिट मिळाली आहे. त्यामुळे एकंदरीत असे प्रकरण नेमकं काय आहे आणि कुठल्या आधारावर अजित पवारांना क्लीन चिट मिळाली आहे जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पंचवीस हजार कोटी रुपयांचा Shikhar Bank Ghotala. दोन हजार दहा मध्ये शिखर बँकेने राम गणेश गडकरी साखर कारखाना विकला होता. साखर कारखान्याची विक्री किंमत सव्वीस कोटी बत्तीस लाख रुपये होती, तरी हा कारखाना अवघ्या बारा कोटी पंच्याण्णव लाखांना विकण्यात आला. एवढंच नाही तर या बँकेची अनेक कर्ज देखील थकवली होती. या प्रकरणात अपेक्षित प्रक्रिया राबवली नसल्याचा ठपका ठेवण्यात आला. यावेळी बँकेच्या संचालकपदी Ajit Pawar होते. ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये मुंबई आर्थिक गुन्हे शाखेकडून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर काही दिवसात या प्रकरणाचा तपास सक्त वसुली संचालनालयाकडे वर्ग करण्यात आला. या प्रकरणात Ajit Pawar यांचंही नाव समोर आलं होतं. अजित पवारांसोबतच Prajakta Tanpure, Prasad Tanpure, Subhash Deshmukh, Ranjit Deshmukh, Prasad Sagar, Allied Agro Product, Takshashila Securities, Amir Mule, Arjun Khotkar यांच्या नावाचा देखील आरोपपत्रामध्ये समावेश होता. दिलेल्या कर्जाची परतफेड न झाल्यानं बँकेचे प्रचंड नुकसान देखील झालं होतं. बँक डबघाईला गेली होती. समाजसेवक अण्णा हजारे यांच्यासह शालिनीताई पाटील आणि माणिकराव जाधव यांनी देखील या प्रकरणी सत्र न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. याच प्रकरणात मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने अतिरिक्त तपासबंद अहवाल म्हणजेच क्लोजर रिपोर्ट सादर केला. तीस जानेवारीला तो सत्र न्यायालयामध्ये दाखल करण्यात आला. शिखर बँक घोटाळ्याचा तपास दोषपूर्ण आहे, त्यामुळे आर्थिक गुन्हे शाखेने सप्टेंबर दोन हजार वीस मध्ये दाखल केलेला क्लोजर रिपोर्ट न्यायालयाने रद्द करावा अशी मागणी त्यांनी केली होती. याचिकांवरील सुनावणी सत्र न्यायालयामध्ये प्रलंबित असतानाच गुन्हे शाखेने Ajit Pawar यांच्या विरुद्ध काही ठोस सापडले नसल्याचा निष्कर्ष काढून क्लोजर रिपोर्ट दाखवण्यात आला आणि अजित पवारांना या प्रकरणामध्ये दुसऱ्यांदा क्लीन चिट मिळाली आहे. एकोणीसशे एकसष्ट मध्ये स्थापन झालेल्या महाराष्ट्र राज्य सहकारी बँक संचालक मंडळ आणि अध्यक्षांनी काही सूतगिरणी आणि साखर कारखान्यांना कोट्यावधी रुपयांची कर्ज देखील वाटली होती. या प्रकरणी देखील या सुनावणी झाली होती. मात्र या दोन्ही निष्कर्षांमध्ये Ajit Pawar यांना क्लीन चिट मिळाली आहे. दरम्यान आम्ही दाखल केलेला निषेध याचिका प्रलंबित असताना तपास यंत्रणेने क्लोजर रिपोर्ट दाखल केलाच कसा, याला आम्ही आव्हान देणार आहोत असं अण्णा हजारे यांच्या वतीनं ॲडव्होकेट सतीश तळेकर यांनी सांगितलं. त्यामुळे या प्रकरणामध्ये अजित पवारांना जरी क्लीन चिट मिळाली असली तरी आव्हानात्मक याचिका देखील सादर करण्यात येणार आहे. त्यामुळे त्या प्रकरणामध्ये पुढे काय होतंय हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.